श्री जयवंत चौधरी यांनी एका हृदय समारंभात दिनांक 27/4/2024 रोजी आपल्या विसावा रिसॉर्टमध्ये आयोजित केलेल्या समारंभामध्ये अनेक मान्यवरांचा सन्मान, सत्कार आणि हृदय असा गौरव केला. त्यापैकी हे एक सन्माननीय पुरस्कारार्थी श्री संजय अनंत कवळे. RCF Chembur येथे मेकॅनिकल टेक्निशियनचे ट्रेनिंग घेऊन RCF थळ येथे सन 1984मध्ये ते जॉईन झाले. RCFमध्ये 40 वर्षे सेवा करून फेब्रुवारी 2024 रोजी ते निवृत्त झाले. त्यांनी तबला वादनाचे शिक्षण घेतले असून उच्च शिक्षणासाठी संगीत विद्यालय वाशी येथे जाऊन फरुखाबाद घराण्याचे ऊर्ध्वयू पंडित भाई गायतोंडे यांच्याकडे गेली 21 वर्षे संगीताचे त्यांनी धडे घेतले आणि संगीत विशारद ही पदवी संपादन केली आहे. सध्या ते संगीत अलंकार पदवीसाठी अभ्यास करीत आहेत. त्यांच्याकडे अनेक विद्यार्थ्यांनी तबला शिक्षणाचे धडे घेऊन आज देश परदेशामध्ये आपले नाव तसेच संजय कवळे यांचे नाव उज्ज्वल करीत आहेत. बालगुंजन कलामंच थळचे संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. RCFमध्ये नोकरी करता करता 10 वर्षे उत्कर्ष मंडळ संस्थापक अध्यक्ष, 10 वर्षे स्वरगंधारचे संचालक आणि अलिबाग संगीत मासिक सभेचे 15 वर्षे संचालक आहेत. क्षात्रकी समाज अलिबाग संस्थेचे सभासद असून संस्थेच्या सर्व कार्यक्रमात त्यांची उपस्थिती असते. विसावा रिसॉर्टचे संचालक श्री जयवंतभाई राऊत यांच्याशी त्यांचे स्नेहाचे संबंध आणि म्हणूनच त्यांनी त्यांचा हा सन्मान अतिशय हृदय अशा समारंभामध्ये आयोजित केला होता.